प्रतापगडाच्या युद्धात अफजल खानाबरोबर 40,000ची फौज होती व ती वाईपासून पसरणीच्या घाटात पसरली होती. याचा कानोसा महाराजांच्या कानावरती येताच महाराजांनी आपल्या सैनिकांना सांगितलं, आपले सैन्य गोळा करा, खान 40,000 फौजेनिशी येतोय. मराठे कामाला लागले, मराठे कामाला लागले. बेफान वाऱ्यासारखं रानावनातनं डोंगर दऱ्यातून सैन्य गोळा झालं. तानाजीनं रातोरात सैन्य उभा केलं. महाराजांनी विचारलं, ताणा ताणा, किती झाली फौज? तानाजी म्हणाले, 7,500. अरे किती ताणा? 7,500. होय महाराज, एवढंच. अरे पण खानाकडं 40,000 सैन्य, मग आता काय? महाराज कडाडले खानावर, ताणा, आपले 7,500 सैन्य वाढविता येत नसले तरी चालेल, पण खानाचा एकही सैनिक जिवंत वापस जाता कामा नये. स्वराज्यासाठी मेलो तरी बेहतर. महाराजांनी आपल्या समवेत जे 10 अंगरक्षक सोबत घेतले होते त्यात जीवा महले पण एक होते. महाराजांनी जीवा महले सक्त हुकूम केला, जीवा, तू आमच्या सोबत अंगरक्षक म्हणून शामियानापर्यंत यायचं, फक्त आणि फक्त सय्यद बंडावरच लक्ष ठेवायचं. सय्यद बंडा 10 फुटांवरील माणूस जरी दांडपट्ट्याने उडवीत असला तरी जीवा तू सह्याद्रीचा ढाण्या वाघ, चित्त्यासारखी तुझी झेप, स्वराज्याचा पराक्रमी मावळा, या शिवबाचा तू डावा हात, तुझा दांडपट्टा सय्यद बंडापेक्षा खास, तू खातो स्वराज्याचा घास, जीवा तू या शिवबाचा श्वास नि स्वराज्याचा विश्वास. म्हणून महाराज जीवा महले यांना प्रेरित करतात व म्हणतात, जीवा तू सह्याद्रीचा ढाणा वाघ आहेस नि तुला 15 फुटांवरील माणूस झेप घेऊन उडविता येतो, त्याचाच जीवा वेळ प्रसंगी उपयोग कर. जीवा सय्यद वरून क्षणभर सुद्धा लक्ष हटता कामा नये. आणि महाराज शामियानात गेले. महाराजांना पाहताच अकराळ विक्राळ अफजल खान उद्गारला, आओ शिवा गले लगो, आओ शिवा गले लगो. खानाने महाराजांना आलिंगन दिलं नि खानाने महाराजांची मान मुरगाळली. खानानं लपविलेली कटार त्याने महाराजांच्या पाठीवर चालविली. महाराज सावध होतेच. महाराजांचे दोन्ही हात खानाच्या पाठीकडे होते. उजव्या हाताने डाव्या बाजूकडील अस्तनीतील धारदार बिचवा काढून महाराजांनी खानाचं पोट कमरेच्या एका बाजूकडून दुसऱ्या बाजूपर्यंत फाडून टाकलं. उजव्या हातातील वाघनखे त्याच्या आतड्यात घुसवून खानाचा कोतळाच बाहेर काढला. खान दगा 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 म्हणून ओरडला. खानाचा आवाज ऐकून सय्यद बंडा शामियानात घुसला. सय्यद बंडाने महाराजांना मारण्यासाठी उभारलेला पट्टा वरून खाली येण्या अगोदरच जीवा महलेनं चित्त्यासारखी उडी घेतली नि वरच्या वर सय्यद बंडाचा खांद्यापासून हात छाटला. वीर पराक्रमी तो लढला शिवरत्न जीवा महल, चित्त्यासारखी झेप घेऊनी सय्यद बंडाचा हात कलम करुणी स्वराज्याप्रती स्वामी निष्ठा निभवली. तेव्हाच खरा स्वामी निष्ठेचा स्वराज्य निष्ठेचा सह्याद्रीचा वारा बोलला. खरा स्वामी निष्ठेचा स्वराज्य निष्ठेचा सह्याद्रीचा वारा बोलला. होता जीवा म्हणून वाचला शिवा, होता जीवा म्हणून वाचला शिवा.